मुंबईची पब्लिक रामेश्वरमच्या गल्लीत. चला आणि
बावीस कुंडाचा पाणी ह्याच्यात आहे.
बावीस कुंडाचा पाणी.
हे पिल्लांना एवढा पाणी येणार ना बावीस कुंडाला.
भारी.
तेरी बाहों के झूले में जा रही हूँ छोड़ के तेरी गली.
आणि श्रीलंका काय दिसत नाही, पण अंदाजे हा राम रामाचे चरण. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज रामेश्वरमचा आहे आमचा दुसरा दिवस आणि तुम्हाला माहिती नसेल एवढा आम्ही कुठं चालत आहोत. तुम्ही पण बोलत असाल एवढ्या रात्री चालत तरी कुठे. आणि आता वाजले चार आणि बघा मुंबईची पब्लिक रामेश्वरमच्या गल्लीत. चला आणि पूर्ण आता रामेश्वरम असं वाटतं उठलाय तर आम्ही सगळ्या आधी चाललोय समुद्रावर आंघोळ करायला. आमच्यापैकी घरच्यांनी पण कोणी समुद्रावर आंघोळ नसेल गेली एवढं लवकर, तर आम्ही चाललोय आंघोळीला. तर चला आता मस्तपैकी आता लोकेशन करूया. बघा एवढी गावकी आपली आहे. आणि चला तर आम्ही चाललो समुद्रात आंघोळ करायला. समुद्रात आंघोळ करूया आणि बावीस कुंडामध्ये आंघोळ करूया. मग बरोबर तुम्हाला दाखवतो पुढं कसं कसं आहे.
आमचे पोरं रात्रभर झोपले नाही, एकवीस कुंडाचा पाणी रात्रीच बघितला.
रात्रभर झोपली नाही पोरं, रात्रभर झोपून दिला नाही या भयाने. कुठं भया भया. चल चला तर मित्रांनो जाऊया आपण, जाऊया भेटूया समुद्रावर. मित्रांनो बघा डिपचिक डिपचिक डपचिक डिपचिक डपचिक डिपचिक पिशवी टाक पिशवी टाक. मित्रांनो डापचिक डिपचिक डापचिक डिपचिक डापचिक डिपचिक. शोधी जाऊन आला, आंघोळी करून आला. तो भयाची नीट भयाची नीट उघडली. तर मित्रांनो चला जाऊया आता आंघोळ करायला. डापचिक डिपचिक डापचिक डिपचिक डापचिक डिपचिक डापचिक डिपचिक, मजा कर रहा है मजा कर रहा है. तर मित्रांनो फायनली आम्ही समुद्राची आंघोळ झालेली आहे. आणि आणि बघा सध्या डिंचक डिचक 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 सर्वांची बोबडी बोलते आणि थंडी पडते. तर आता आपण जाऊया आता आतमध्ये, कसा आहे तो तुम्हाला दाखवतो आतमधला नजारा. चला तिकडे जाऊया आता बावीस कुंडामध्ये कसा वाटतोय आपल्याला आंघोळ करून. चला या. तर मित्रांनो आता फायनली आता जरा आतमध्ये घुसलोय मंदिराच्या आतमध्ये आणि फुल गर्दीमध्ये कस रूम तू. चला तर बावीस कुंडाचा आपण आंघोळ करायला चाललोय आता. बघूया कसा काय जमतोय तो. गर्दी तर तुफानी आहे इकडे पण पाठीमागे पण.
चलो चलो, आता बावीस कुंडाचा बघूया मजा घेऊन कसा वाटतोय. तुम्हाला पण ला- सांगतो आता. फुल सारखा झाला एकदम रपारप रपारप रपारप. चला मित्रांनो, इथे सर्व बॅनर लावलेले आहेत आता आणि सर्व स्टोरी आहे, पण ती आम्ही लँग्वेज मध्ये नाही, तमिळमध्ये आहे. काय हरकत नाही. आता आम्ही गर्दीचा आनंद घेऊन बघूया कसं वाटतं आपल्याला. मित्रांनो, बावीस कुंडा पाणी. तर मित्रांनो, फायनली बावीस कुंडाचा पा- आंघोळ आम्ही केलेली आहे कुंडामधून आणि पाणी बघा किती जमा केलाय सर्वांनी. हे बघा, हा इकडे एवढा जमा केला आम्ही आणि पटेलनी एवढा जमा केलाय, तुकानी एवढा जमा केलाय, अजून कोणी जमा केलाय सर्व मध्ये घेऊ.
बावीस बावीस कुंडाला पाणी ह्याच्यात आहे.
बावीस कुंडाचा पाणी
हे पिल्लांना एवढा पाणी येणार ना बावीस कुंडाला.
काम होऊन जाईल लगेच. तर मित्रांनो,
आता मी चौधरीसाठी ठेवला, चौधरीसाठी. चौधरीने आंघोळ नाही केली, पाणी वतून दिलं, आंघोळ घालला.
हा तर मित्रांनो, चला आता आपण जाऊया पटापट आणि बावीस कुंडाचा पाणी आपण जाऊया दाखवूया. चला या मित्रांनो, आता सर्व गेम आता आहे मेन. आणि हे बघा अश्विन कसं दिसतोय. हा दयाची ही पूर्ण गेटअप आहे. दया गाणं बोल एकदा.
मारी
भारी तो गाणं बोल इंद मी इंद मी इंद मी. आणि बघा इकडे पण संकेत पण चालू आहे आणि इकडे मुलं लुंगी ते बांधतात. निंग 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 निंग. पन्नास रुपये लाईन. गौरव पण रेडी, आज सर्व रेडी होते आणि दया पण रेडी होते. आता लवकर लवकर मी पण ते रेडी होतो बघतोय. दना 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 नाही.
जलवा है हमारा यहाँ.
हे परत one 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 one.
मैं तेरी बाहों के झूले में पली बाबुल, जा रही हूँ छोड़ के तेरी गली बाबुल. खूबसूरत जमाने याद आएंगे, चाह के भी हम तुम्हें ना भूल पाएंगे.
मित्रांनो पाहिलं रेडी रेडी पोझिशन. तर मित्रांनो फायनली तयारी झालेली आहे आणि आम्ही सर्वांचा गेटअप तुम्ही बघितला असेल, फुल लुंगी डान्स गपचूप हा माझा आहे, सर्वांनी गेटअप तोच केलाय. आम्हाला पाठी पुढे पण आहेत अर्धे गेटअप आले. ए भाई लोक, भाई लोक इथं बघा जरा. ए लेफ्ट लेफ्ट रेडी थांब, थ्री टू वन गो. तर मित्रांनो फायनली गेटअप झालेला आहे, फुल लुंगी डान्स. सर्वांनी लुंगी बांधलेले आहेत आणि अर्ध्यांना लुंगी जमली पण बांधायला. आणि आमची लुंगी इथे रेवतीने बांधली बघा, माझी लुंगी तर रेवतीने बांधले. आणि हे बघा हा तर फुल अण्णा वाटतोय. ए इले पो याला पोडा जमते जमते जमते. गौरव पण फुल ढिंचाक मध्ये एकदम, कुणाल पण आहे. आणि पाणीवाला मित्रांनो तुम्ही पण कधी ट्राय मारा लुंगी घालून, कसला वाटतोय भाई एकदम खुल्ला खुल्ला. आणि याला टिक्का पण लावलाय, अजून लुक जरा वाढलाय व्हाईट लुकेमध्ये. आणि पाठीमागे पण आपली गँग आहे फुल ढिंचाक मध्ये एकदम. कुणाल गवाली मॅनपॉवर पवई पाडा. चला चला तर आता बघूया, गमछा घ्यायचा आहे. म्हणजे हे लोकांना शाल नव्हती भेटली काल, आज शाल घ्यायची आहे. तर आता लगेच जायचं आपल्याला दर्शनासाठी. बघूया लाईन कुठे आहे. आणि इथे चार दरवाजे आहेत, ते चार दरवाजे वेगवेगळे आहेत. त्याच्या आंघोळीसाठी जे बावीस कुंड आहेत त्यांना एंट्री आणि एक्झिट वेगळं आहे आणि दर्शनासाठी एंट्री आणि एक्झिट वेगळं आहे. आता बघूया कसं काय जमतोय आपल्याला पण. काही लुंगी दिसू उडते यार हवेने, लुंगी पण उडते भाई. चला तर आपण जाऊया आता, बघूया कसं काय वाटतोय. तुम्हाला पण अपडेट देत राहील. आतमध्ये फोन तर अलाउड नाही, तरी मी काढायचा प्रयत्न करेल. रिस्क नाही घेऊ शकत भाई, एकदा फोन फेकलेला आहे. आता बघूया. तर मित्रांनो फायनली आता आम्ही लाईनमध्ये लागलेलो आहे आणि दर्शन पण घ्यायला खूप गर्दी अशी वाटते मला पण. कचका रूम झाला एकदम आणि सर्वांना घामाघूम. लुंगी पण घातले फुल जग्गा बघा, जग्गा बघा. गाणं बोल, गाणं बोल आपला.
ಇಲ್ಲೋಡೆ ಗಂಧರ್ವೋ ಗಂಧರ್ವಾದೆ ಗಂಧರ್ವೋ ಗಂಧರ್ವೋಲೆ ಗಂಧರ್ವಾವೆ ಇಂಡಿ ಮಾಡು ಇಂದರ್ವಾಣಿ ಗಂಧರ್ವಾವೆ.
जमते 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 एक नंबर, थोडा जमते.
थोडा थोडा जमताय.
आणि याला एक टूल येते कुठली डोसेची, डोसेची कुठली तरी आता सॉंग होता ना, डोसा ते डोसा. एक नंबर मित्रांनो. चला दर्शनाचा बघू आता कसा काय आतमध्ये शेड्यूल आहे. आणि आता मी साडेनऊला लाईन लावलेलीच आहे. आता बघू टाइम किती होतोय, तुम्ही पण बघू शकता. या बघा टाइम. चला आणि फोटोग्राफी पण करायची आणि खूप काय फिरायचं आहे, आता बघूया चला.
हे लाईन लागली, लाईन लावा.
अरे मित्रांनो, नंदी बघा इथे मोठा आहे. महादेव. मित्रांनो, आता आपण आतमध्ये चाललोय डायरेक्ट ज्योतिर्लिंगकडे. घरी बसमय बसमय फोटो अलाउड नाही ना. टा, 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 टा. हा, तर मित्रांनो, फायनली दर्शन बिर्शन झालेलं आहे आता आमचं. जवळजवळ वाजले एक वाजता आणि आता मी गाडी बुक करत आलोय. पेट पूजा करूया, मग काम करू. आता मस्त की जेवण आलोय, व्हेज जेवण, फुल फुल थाली अनलिमिटेड, एकशे वीस मध्ये काम पच्चीस. सगळं फक्त जेवायला लागलो. आता मी पण जेवण घेतो. त्या प्रकारचं आलेलं आहे, एकदम भूक आहे. तर मित्रांनो, फायनली जागा भेटलेली आहे आता आपल्याला आणि जागा म्हणजे गाडीच भेटलेली आहे. आणि बघा, पूर्ण गावकी चेंगा चेंगीमध्ये बसलेले आहे. कचकर बंकू इथे तुकाराम आहे आणि इकडे ही एवढी गावकी आणि पाठीमागे पण गावकी बसले, पण दिसणार नाही तुम्हाला. आणि इकडे इथं बसलाय चौधरी. तर आता आपण निसर्गाचा आनंद घेत आपण पण आपली ट्रिप मजा करूया. चला या. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत last stop, last land of India, last land of India, Dhanushkodi. तर आता तुम्हाला दाखवतो. आणि सध्या आम्ही आता अर्धा किलोमीटर आधीच उतरलं का ट्रॅफिक एकदम जाम आहे इकडे. भाई, एक नंबर फिलिंग येतात. तुम्ही सुद्धा कधी ट्राय मारा, यायचा प्रयत्न करा. भाई, जी आनंद आहे ना इकडे आपला आतून. हो का, सध्या ट्रॅफिक जाम आहे, आम्ही रस्ताच आपल्या बापाचा आहे तसा आम्ही चाललोय. फक्त रस्ता संपेपर्यंत फिरायचा आपल्याला. चला, हे बघा, फक्त लाटा लाटा आल्या आल्या आल्या, लाटा गेल्या गेल्या गेल्या. फक्त असंच आहे, गाडी पण रिवर्स येते. पाठी पुढे बघून चालायचा भाई. आता निघूया. समुद्राला पाणी पण एकदम माहिती ब्लू ब्लू पण दिसतोय, ग्रीन ग्रीन पण दिसतोय. आपण म्हणून चला बघूया. राकेश पण पुढे आहे, तुझा मला गाईड करतोय दिस लीड. ट्रॅफिकचा पण आनंद घेऊया पहिला. चला ये.
तर मित- तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. चौधरी.
The last land of India, Dhanushkodi.
ओ हो, तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आम्ही. ट्रिप करा तर अशी करा, रस्ताच संपला पाहिजे भाई. मित्रांसोबत बघता फुल विचार करून. आणि हा बघा खांबा आहे इकडे. आता ऊन पडतोय मजबूत वाला आणि लाटा सुटल्या रापचूक रापचूक. तर आता तिचा पण आम्ही आनंद घेऊया, कसं काय आहे तो पहिला बघूया. आणि ला- आणि श्रीलंका काय दिसत नाही, पण अंदाजे हा राम सेतू अशी बोलताय बघा इकडे. हा काय माहिती नाही आम्हाला, पण हा राम सेतू आहे तो असू दे इकडचा. चला तर आम्ही पण इकडचा आनंद घेतो भाई. समुद्राच्या लाटावर किती स्पीड आला पाणी, लापचूक लुपचूक पाणी, इलू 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 पाणी, झिलू झिलू झिलू. सर्व काही फिरून झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय दुसऱ्या ठिकाणी जायला. चला तर या तिकडे जाऊया. तर मित्रांनो, एवढ्या ट्रॅफिक मधून भाई खूप ट्रॅफिक लागलेली आणि आम्ही पाचला निघालोय आणि त्या वाजले सहा पंधरा. हे सिरी भाई कुठं पण चालू नको हो. सिरी भाई कुठं पण चालू होते, काय हरकत नाही. तर आता बघा जुना चर्च आहे, तिकडे चाललोय आणि चला बघूया आपण आतमध्ये कसा आहे. जुना चर्च एकदम जुना आहे, तरी खूप सा- खूप वर्ष आले असेल इथं. ह्याची अशी अवस्था बघून असं वाटतोय.
अरे खूप जुना होता.
मित्रांनो, हा चर्च आहे ना खूप वर्षापुरा जुना आहे. काही तर सुनामी आलेली ना काही वर्षापूर्वी, तेव्हाच आहे. बघा दगडी तिच्या बघू शकता कशा एकदम झालेल्या आहे. चला तर काय हरकत नाही, आपण पुढचा मिशन कंप्लीट करूया. रस्ता पण फुल मध्ये आणि चर्च पण फुल त्याची अवस्था बेकार आहे. सो असू द्या, आपण बघूया त्याला इकडे काय आहे काय. मित्रांनो बघा त्या टायमाचा रेल्वे स्टेशन ब्रिटिश लोकांनी बांधलेला. फक्त एवढे पिलर त्याचे बाकी आहेत, बाकी सर्व तो नष्ट झालाय. हे मोर बघ, मोर बघ, हे मोर बघ, वरती मोर आहे. हे वरती पण मोर आहे. तो तो बघ, मोर बघ, मोर. हे मोर आहे बघ, मोर. मित्रांनो तो बघा मोर, साक्षात मोरचं दर्शन झालेलं आहे इकडे. मित्रांनो हे बघा इथं रामाचे चरण स्पष्ट पण आहेत. चला आता दाखवतो तुम्हाला. तू गेला ना साक्षात इकडे भाई बूट. मित्रांनो रामाचे चरण स्पष्ट.
तर मित्रांनो, फायनली आता आम्ही इथे उतरलेलो आहेत. रामेश्वरम रेल्वे स्टेशन असं काहीतरी नाव आहे रेल्वे स्टेशनचा. रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे इकडे. आता सर्व गावकी आपल्या इकडे आता इकडे आहे. चला तर आपण बोजा विसरा घेऊया आपला. चला बोजा विसरा घेऊया, लगेच निघूया रेल्वे स्टेशनला. कुठली तुझी बॅग? तर मित्रांनो, फायनली आता आम्ही निघालो कन्याकुमारीला आणि प्रोफेशनली जागा भेटले बसायला एकदम.
आता आम्ही जेवतोय.
आता आम्ही जेवतोय आणि आता बघा किती वाजले. हे बघा, हा जेवा टाइम आहे, मुंबईवाल्यांचा जेवायचा टाइम आहे.
हा आमचा जेवायचा टाइम.
सर्व आता बसले एकदम मस्त की बास. ते बघा तिकडे. तर आता तुम्हाला आजचं मी एंड करतोय आजचा इकडे. उद्या कन्याकुमारीचा नवीन ब्लॉग काढेल. तुम्हाला आजचा माझा कसा वाटला बघा ब्लॉग, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कोण नवीन असेल त्यांनी फॉलो करा. चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, लव you आणि काळजी घ्या स्वतःची.